कोणासाठी कितीही करा, कुणाला त्याची किंमतच नसते असं आयुष्यात आपल्याला प्रत्येकाला कधी ना कधी वाटतंच, कारण अनुभवच आपल्याला तसे आलेले असतात. अशा परिस्थितीत असं करावं. बऱ्याचदा जगताना असं जाणवतं की आपण आपल्या माणसांसाठी खूप काही करतो, त्यांच्या वेळेला धावून धावून जातो, त्यांच्या सुखदुःखात त्यांची साथ देतो, त्यांच्यासाठी खूप वेळ पैसा खर्च करतो, स्वतःपेक्षा त्यांना जास्त महत्त्व देतो. पण एक वेळ अशी येते की ज्यांना आपण मदत केली, ज्यांच्यासाठी खस्ता खाल्ल्या, तेच आपल्याशी संबंध तोडतात. तेव्हा खूप वाईट वाटतं. तेव्हा या गोष्टी कराव्या. आपण आपलं कर्तव्य केलं, ज्याचं त्याच्याजवळ असा विचार करून आता पुढं अधिक गुंतायचं नाही असं मनापासून ठरवावं. उठसूट आपण त्यांना केलेली मदत इतरांजवळ बोलून दाखवायची नाही. त्यांच्या नावानं खडे फोडणं, शिव्याशाप देणं असं तर मुळीच करायचं नाही. त्यांच्याशी मोजकेच संबंध ठेवायचे. आता मात्र आपले हात आणि आपलं मन दोन्हीही आखडतं घ्यायचं. आपली पातळी नक्कीच त्यांच्यापेक्षा वरची आहे याचं समाधान मानायचं. परमेश्वर कधी ना कधी आपल्याला संधी देतोच, तेव्हा आपली किंमत त्यांना नक्की कळतेच. त्यासाठीच आत्ता शांत राहायचं. काय होतं, इतरांजवळ वाईट बोललं की तेच लोक तिखट मीठ लावून त्यांना जाऊन सांगतात आणि यातून संबंध अधिकच बिघडतात. त्यामुळं झालं गेलं अक्कल खाते जमा करून आता मात्र सावध वागायचं. आयुष्यात काही कमी पडत नाही. कुणाच्याही आयुष्यात आता डोकवायचं नाही आणि कुणाच्या पुढं पुढं तर अजिबात करायचं नाही. मन शांत ठेवायचं. वेळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर नक्कीच देते यावर विश्वास ठेवायचा. मंडळी, या प्रसंगात अजून कसं वागायला पाहिजे? आपल्या प्रत्येकाच्या अनुभवावरून आलेल्या अनुभवातून मला कमेंट करून नक्की कळवा की जेणेकरून आपल्या अनेक व्ह्युअर्सना आपल्या अनुभवाचा उपयोग होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.